पोलिसांनी आम्हाला थांबवण्याचे धाडस करू नये, त्यांनी दंडा उचलला तर आम्ही आणखी ताकदीने समोर जाऊ. महायुतीत राहायचं की नाही राहायचं उद्या मोर्चानंतर ठरवू, अशी थेट प्रतिक्रिया आमदार बच्चू_कडू यांनी स्पष्ट केली आहे. महायुतीला धक्का द्यायचा की सोबत राहायचं दूर जायचं हे उद्या सुद्धा पाहणार पाहणार आहेत. आम्ही जागा मागितल्या नाहीत, आमदारकी मागितली नाहीत, आमची लढाई ही मुद्द्यावर आहे. जर मागण्या झाल्या नाही तर गाठ आमच्याशी आहेत, असा थेट इशारा सुद्धा आमदार बच्चू_कडू यांनी राज्य सरकारला दिला आहे.
मला असं वाटतं का आयात शुल्कामध्ये जे बांगलादेशानं वाढ केली, कारण आपण कांदा तिकडे पाठवला नाही आणि कांद्यावर निर्यातबंदी केल्यामुळं बांगलाला जो कांदा पाहिजे होता तो आपण दिला नाही आणि त्याचा राग त्यांनी पुन्हा काढला आणि संत्र्याचं आयात शुल्क वाढवलं, त्याच्यामुळे संत्र्याचे भाव पूर्णतः खाली पडले. मला वाटते निर्यातीसाठी सबसिडी सरकारनं दिली पाहिजे, ते दिली पण फार कमी प्रमाणात आहे. ते डायरेक्ट व्यापाऱ्यांना देतं, शेतकऱ्याला देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून त्याचं जे नुकसान आहे ते भरून निघेल. संत्र्यासाठी काही धोरण नाही आहे आणि अतिशय वाईट अवस्था सध्या संत्रा उत्पादक शेतकऱ्याची आहे. आम्ही ते मुद्दे घेतले आहे का फळबाग योजनेमध्ये संत्र्याला एम आर एच एसमध्ये तीन प्लस ती थ्री केलं आणि त्याला जर त्याच्या वहीफेरीसाठी जर खर्च चालवला तर किमान त्याचा खर्च निघू शकेल. आणि मला वाटते सगळ्या देशामध्ये संत्राच्या नावानं ओळखल्या जाणाऱ्या नागपूर आणि नागपूरच्या नावानं ओळखल्या जाणारे देवेंद्रजी नितीनजी याच्यावर लक्ष घालन.
व उद्या मोर्चा आहेत, अ, पोलिसांनी इशारा दिलेला आहे, अ, म्हणजे परवानगी नाकारली आहे, काय भूमिका तुमची आहे?
पोलीस प्रशासनाने असं धाडस करू नये, त्यांना विनंती आहे. केलं तर आम्ही ऐकणार नाही, आम्ही प्रहार आहो हे लक्षात घेतलं पाहिजे. प्रहारचा अर्थ त्यांना समजून घ्यावा आणि शांततेनं केलं तर आम्ही त्यांचे आभारी होऊ. त्यांनी दंडा उचलला तर आम्ही अधिक जोरानं तिथं जाऊ, कारण आतापर्यंत प्रहारचा इतिहास आहे. जे म्हटलं आम्ही ते करण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला आहे. त्याच्यानं पोलिसांनी ही भूमिका घेऊ नये. आणि उद्या जर असं झालं तर आम्ही उद्या या सगळ्या आंदोलनाच्या संदर्भात सरकार समोर आता कसं जायचं, राहायचं का नाही राहायचं, हा निर्णय आम्ही उद्याच्या आंदोलनाच्या शेवटी घेऊ.
महायुतीत बच्चू_कडू राहणार का हा निर्णय घेऊ?
ते आता उद्या पाहू ना, उद्या ठरवू कसं जायचं, राहायचं का धक्का द्यायचा का सोबत राहायचं का दूर लोटायचं. आमच्या आम्ही मुद्द्यासंदर्भात लढणारे लोक आहे. आम्ही आमदारकी मागितली काय, जागा मागितली का युतीला? बिलकुल नाही, मागणारही नाही आम्ही. पण मुद्दे जर तुम्ही क्लिअर करत नसाल गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, तर मग गाठ आमच्यासोबत आहे हे लक्षात घ्यावं.